मित्रांनो, ही बातमी पहा. जिल्हा परिषद शाळेची आवार भिंत कोसळली. मला सांगा, अशी जेव्हा जिल्हा परिषद शाळांची परिस्थिती असेल तर पालक ZP शाळेकडे कसे धाव घेतील? कारण प्रत्येकाला आपल्या पाल्याची अतिशय काळजी असते. म्हणून सरकारने पहिले ह्या शाळा चांगल्या कराव्या, बिल्डिंगा चांगल्या कराव्या, तिथे वीज कनेक्शन द्यावं. अपुऱ्या सुविधामध्ये मुलं घातली की त्यांचं करिअर चांगलं होत नाही. मार्शल Ramdas Khandagde. तसेच शिक्षक संघाचे जे काही पदाधिकारी असतील त्यांनी हे मुद्दे लावून धरायला पाहिजे. मार्शल रामदास.